गरोदरपणात बाळाला जर नीट रक्तपुरवठा होत नसेल तर त्यामुळे काय काय होऊ शकतं आणि त्यासाठी तुम्ही काय करू शकता हे आपण या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणणार आहेत. कित्येकही वेळा सोनोग्राफीमध्ये डॉक्टर तुम्हाला सांगतील की बाळाला रक्तपुरवठा नीट होत नाही आहे, त्यामुळे बाळाची वाढ खुंटू शकते, बाळाचं वजन नाही वाढत असं होऊ शकतं, तुम्हाला ब्लड प्रेशरचे इश्यूज होऊ शकतात आणि तुमची अर्ली डिलिव्हरी किंवा प्रीमॅच्युअर डिलिव्हरी पण होऊ शकते. खूप वेळा कपल्स घाबरतात, तर एक्झॅक्टली ही गोष्ट समजून घेऊयात. तुमची जेव्हा सोनोग्राफी होते, सोनोग्राफीत लिहिलेलं असतं PI, म्हणजे तुमचं युट्रसला जे रक्तपुरवठा होतोय त्याचा रेझिस्टन्स किती. It's basically uterus resistance, म्हणजे युट्रस रक्त त्याच्याजवळ येण्यापासून किती रेझिस्टन्स करतंय. सो ते युजली आपल्याला 1च्या आतमध्ये लागते. जर तुमची ती व्हॅल्यू 1.2, 1.3, 1.4, 1.6 येत असेल तर चला सगळीजण www.mydvija.comवरती जावा, तिथे प्रेग्नन्सी फिटनेस सर्च करा आणि जॉईन करा आणि आमच्याबरोबर व्यायाम करा. दर सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी आपण प्रेग्नन्सी फिटनेस घेतो. तुमची पेल्विक बोनची मोबिलिटी, तुमची प्रायव्हेट एरियाची मुवमेंट्स, तुमची वजायनल प्रिपरेशन, या सगळ्या गोष्टी मस्क्युलर मुवमेंट आहेत, त्यामुळे युट्रसला आणि बाळाला होणारा रक्तपुरवठा हा इम्प्रूव्ह होतो. तर आपण या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये खूप डिटेलमध्ये जाणार आहे की रक्तपुरवठा होत नाही आहे म्हणजे एक्झॅक्टली काय. युट्रसला होणारा रक्तपुरवठा कमी होतो याचा अर्थ काय? हे आहे आपलं सर्विक्स, इथे असतं वजायना, हे आहे युट्रस. तो प्रत्येक ऑर्गन त्याच्यापर्यंत जो रक्तपुरवठा येतो, सो हार्ट बेसिकली तुमच्या प्रत्येक ऑर्गनला रक्तपुरवठा करतोय आणि तुमच्या युट्रसमध्ये इथे छानशी गादी आहे ज्याच्या आतमध्ये बाळ वाढतंय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, बाळाच्या योग्य वाढीसाठी ह्या सगळ्याच गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत की बाळाची एक्झॅक्टली हेल्थ कशी आहे, इथे बाळाची अंबेलिकल कॉर्ड आहे, इथे प्लॅसेंटा आहे. सो रक्त हे या युट्रसला मिळतं, मग युट्रसमधून प्लॅसेंटाला मिळतं आणि प्लॅसेंटातून अंबेलिकल कॉर्ड थ्रू बाळाला मिळतं. जर युट्रसच सांगत असेल मला रक्त नको आहे, मला रक्त नको आहे, म्हणजे इनफॅक्ट युट्रस काय करतंय, उलटं रेझिस्टन्स क्रिएट करतं. हे प्रत्येक ऑर्गन करतं, पण हा जो रेझिस्टन्स आहे तो आपल्याला 1पेक्षा खाली लागतो. जर हा जास्त असेल तर विचार करा रक्तपुरवठा होणार नाही, तर युट्रस प्रेशर क्रिएट करेल, त्यामुळे तुमचं ब्लड प्रेशर हे वाढू शकतं. दुसरी गोष्ट, जर रक्तपुरवठा योग्य मिळाला नाही तर बाळाचं जे वजन आहे ते कमी होऊ शकतं. तिसरी गोष्ट, बाळाची जी नॉर्मल डेव्हलपमेंट आणि वाढ आहे, सो ग्रोथ ऑफ बेबी, ती कमी होऊ शकते. आणि चौथी आणि महत्त्वाची गोष्ट, या सगळ्यामुळे, कारण बाळाची डिलिव्हरीची डेट ही बाळाच्या ग्रोथवरती डिपेंडंट असते, तुमची डिलिव्हरी ही लवकर होऊ शकते, म्हणजे तुमची ड्यू डेटच्या आधीच तुमची डिलिव्हरी होऊ शकते. हे सगळे कॉम्प्लिकेशन्स डेव्हलप होऊ शकतात जर तुमचा युट्रसला रक्तपुरवठा नीट होत नसेल तर. म्हणून प्लीज व्यायाम करा आणि ॲज अ कपल समजून घ्या की ही प्रोसेस किती छान आहे आणि आपण काही छोटे छोटे चेंजेस करून या प्रोसेसला खूप छान एन्जॉय करू शकतो.
तुम्हाला
म्हणून हे घाबरून जायची गोष्ट नाही आहे, पण हे निग्लेक्ट करायची पण गोष्ट नाही.
कोणतीही गोष्ट, साधं मला रिस्टला पण पेन होत आहे ना, तर तिथला रक्तपुरवठा वाढवला, थोडंसं स्ट्रेचिंग केलं, थोडंसं गरम पाणी गार पाणी लावलं, तर तिथला रक्तपुरवठा वाढवतो आणि हिलिंग बेटर होते. तुम्ही अख्खं माणसाला पोटाच्या आतमध्ये वाढवताय, तर ते हेल्दी वेमध्ये आणि राईट वेमध्ये व्हायलाच पाहिजे. मग प्लीज प्रेग्नन्सी फिटनेस जॉईन करा. आणि तुम्ही as a couple actually confuse असाल की नाही, पहिलंच बाळ आहे, माहिती नाहीत गोष्टी, मला ना प्रॉपर जाणायच्यात, नुसतं ओंकार गायत्री मंत्र होऊन चालणार नाही आहे. We need right knowledge. आपण लॉजिकल जनरेशन आहोत, आपल्याला त्याची गरज आहे. म्हणून प्लीज स्वतःला मदत करा. तुम्हाला माझ्याकडून ट्रेन व्हायचं आहे, जॉईन करा. 100 डेज गर्भसंस्कार आणि लेबरचे आपल्या बॅचेस आहेत, अर्ली प्रेग्नन्सी केअर आणि be confident while receiving your child. Thank you so much, all of you. See you all in live session जर तुम्ही माझ्याबरोबर जॉईन करताय, आणि जर तुम्ही नाही जॉईन करत आहे तर see you all in next video. Bye.